विष्णुपंत कोठे यांच्या अठ्ठ्याऐंशीव्या जयंतीनिमित्त पोलीस मुख्यालय येथे आरोग्य शिबिर संपन्न झाले.
स्वर्गीय विष्णुपंत कोठे यांच्या अठ्ठ्याऐंशीव्या जयंतीचं औचित्य साधून प्रसिद्ध गॅस्ट्रो एन्ट्रॉलॉजिस्ट डॉक्टर सूर्यप्रकाश राजेश कोठे यांच्या मार्गदर्शनानुसार पोलीस मुख्यालय इथं पोलीस अधिकारी आणि कर्मचारी यांच्याकरता मोफत आरोग्य तपासणी आणि मोफत औषधोपचार शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी पोलीस आयुक्त एम राजकुमार यांच्या हस्ते पोलीस उपायुक्त विजय कबाडे, गौरी हसन, अश्विनी पाटील, सहाय्यक पोलीस आयुक्त सुधीर किरडकर, डॉक्टर सूर्यप्रकाश कोठे यांच्या प्रमुख उपस्थितीत स्वर्गीय विष्णुपंत कोठे, स्वर्गीय महेश कोठे, स्वर्गीय राजेश कोठे यांच्या प्रतिमांचं पूजन करून शिबिराचं उद्घाटन करण्यात आलं. प्रारंभी या कार्यक्रमाचं प्रास्ताविक आयोजक डॉक्टर सूर्यप्रकाश कोठे यांनी केलं. यावेळी सामाजिक कार्याचा वसा पुढे नेत सामाजिक स्वास्थ्य अबाधित राखण्याकरता आपल्या कर्तव्याची पराकाष्ठा करणाऱ्या सर्व पोलीस अधिकारी आणि कर्मचाऱ्यांच्या आरोग्याच्या सामाजिक जाणीवेतून या शिबिराचं आयोजन केल्याचं त्यांनी यावेळी सांगितलं. यावेळी आयोजक डॉक्टर सूर्यप्रकाश कोठे यांच्या हस्ते कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी यांचा शाल, स्मृतिचिन्ह आणि पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी उपस्थित मान्यवरांचा देखील सत्कार करण्यात आला. दरम्यान पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी स्वर्गीय विष्णुपंत कोठे यांच्या कार्याचा वारसा कोठे परिवार मनापासून जपत असल्याचं, तसंच पोलीस दलातील कर्मचाऱ्यांची नेत्र तपासणी, L F T, E C G, blood checkup, FibroScan, diabetes या मोफत तपासण्या करून आरोग्यविषयक समस्या जाणून घेतल्याबद्दल त्यांनी आभार व्यक्त केले. यावेळी व्यासपीठावर सुवासिनी कोठे, श्रुती सूर्यप्रकाश कोठे, डॉक्टर राधिका कोठे चिलका, माजी नगरसेवक प्रथमेश कोठे, श्रीनिवास चिलका, व्यंकटेश चिलका, विनायक कोंड्याल, वासुदेव इप्पलपल्ली यांची प्रमुख उपस्थिती होती. दरम्यान पोलीस अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना त्यांचं मानसिक आरोग्य, आहार विहार विषयी तज्ज्ञ डॉक्टरांकडून मार्गदर्शन करण्यात आलं. यावेळी चारशेहून अधिक पोलीस अधिकारी कर्मचारी यांनी या शिबिराचा लाभ घेतला. या शिबिराच्या आयोजनाबद्दल डॉक्टर सूर्यप्रकाश कोठे, कोठे परिवार आणि सर्व तज्ज्ञ डॉक्टरांचे आभार व्यक्त करण्यात आले.